नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असे मोदक. तर मोदक बनवण्यासाठी मी खोबर खीस घेतला आहे. तर हे खोबर खीस बारीक आहे आणि याच्यामध्ये मी गूळ टाकून घेतला आहे. तर मी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे. तर मी हा व्हिडिओ थोडासा लेटच झाला माझ्याच्याने. तर मी हे गणपती विसर्जना अनंत चतुर्थीच्या दिवशी विस गणपती विसर्जन होतं ना तेव्हा बनवले होते हे लाडू. तर हा व्हिडिओ मी थोडा लेट झाला माझ्याच्याने. तर बघा, हे असे मी मोदक बनवले होते. याच्यामध्ये सारण भरलं आहे हे खोबऱ्याचं आणि गुळाचं थोडं थोडं, आणि हातावरती असे छोटे छोटे मोदक तयार करून घेतले आहेत असे. तर सर्व मोदक मी असेच बनवून घेतले. सर्व सारण भरायचं असं थोडं थोडं आणि मोदक मस्त असे जुटून घ्यायचे आणि तळायचे. धन्यवाद.